तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
बारी समाजाचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. जळगाव जामोद प्रतिनिधी. स्थानिक श्री संत रुपलाल महाराज भवन येथे दिनांक 27 जुलै 2025 रोजी बारी समाज युवक प्रगती मंडळाच्या माध्यमातून 35 वा बारी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अमर सखाराम ताडे होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुहास भुते, हृदयरोगतज्ञ डॉक्टर S. K. दलाल, नगरपरिषदेचे माजी उपाध्यक्ष तुकाराम काळपांडे, पाटबंधारे विभागाचे कनिष्ठ अभियंता मनोज फुसे, प्रजापिता ब्रह्मकुमारींच्या प्रीती दीदी, मंडळाचे माजी अध्यक्ष पांडुरंग म्हस्के, माजी सैनिक मारुती म्हस्के यांच्या पत्नी शारदाताई म्हस्के, माजी नगरसेवक श्रीकृष्ण केदार, सखाराम ताडे, नारायण कोथळकर आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थी, पालकवर्ग व समाजबंधू भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात. समारंभाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते श्री संत रुपलाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून झाली. गुणवंतांचा सत्कार. 12वीमधून आदित्य बोडखे, जयेश केदार, कु तन्वी ढगे, कु पल्लवी ढगे. 10वीमधून रोहित अंबडकार, तेजस ढगे, कु प्राची कोठकार, कु रोशनी धांडे. तसेच चौथी ते 12वी पर्यंतच्या एकूण 55 विद्यार्थ्यांना मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. समाजातील काही दानशूर व्यक्तींनी प्रोत्साहनपर वैयक्तिक बक्षिसेही दिली. भाषणे व संचालन. या प्रसंगी मान्यवरांनी आपली भाषणे करून विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. प्रास्ताविक मंडळाचे उपाध्यक्ष रवींद्र काळपांडे, संचलन लक्ष्मीताई धुरडे, आभार प्रदर्शन मंडळाचे सचिव रुपेश येऊल. राष्ट्रगीत आणि पेढे वाटपाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी प्रवीण कोथळकर, गजानन डोबे, गजानन कोठकार, निलेश धुरडे, गौरव डोबे, संजय कोठकार, प्रतीक राऊत, सूरज भग, विक्रांत डोबे, मोहन ढगे, गणेश मिसाळ व इतर समाजबांधवांनी अथक परिश्रम घेतले.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.